सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 3150 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये, तर सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 288 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 3750 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 148 क्विंटलची, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 5300 रुपये, तर सर्वसाधारण दर 3400 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 39,607 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 रुपये, तर सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 19,634 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 5590 रुपये, तर सर्वसाधारण दर 3551 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.